आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त परभणीत अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर ट्रस्टच्या वतीने क्रांतीवीर, सशस्त्र क्रांतीचे जनक लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन सोहळा परभणी शहरातील वसमत रोडवरील लहुजी वस्ताद साळवे कॉर्नर, सुयश कॉलनी, कृषी विद्यापीठ रोड येथे भव्य प्रमाणात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पी जी रणबावळे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रशांत वाघेकर, समाजसेवक आकाश साळवे, डॉक्टर सुनील जाधव, हेमंत साळवे, मोहन रणबावळे, अशोक पवार, कुणाल गायकवाड, इरफान भैया, विलास रणबावळे, बालाजी कुलकर्णी, श्याम रणबावळे यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. उपस्थित सर्वच मान्यवरांनी लहुजी साळवे यांनी दिलेल्या योगदानावर आणि त्यांच्या जीवनावर आपल्या मनोगतातून प्रकाश टाकला आणि सर्वांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील रणबावळे, राजू मकासरे, गजानन रणबावळे, बाळासाहेब कुलकर्णी, राजेश नागुला, संतोष लोखंडे, तात्यासाहेब नाईक नवरे, सुरेश पवार यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रणबावळे तर आभार सुनील ससाने, ट्रस्टचे संचालक यांनी केले, तर सूत्रसंचालन दत्तराव सोनवणे यांनी केले.
हा, लोकशाहीर अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर ट्रस्ट च्या वतीनं क्रांतीवीर, आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसाव्या जयंतीचा सोहळा आज सुयश कॉलनी, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ रोड येथे संपन्न झाला आहे. त्या संपन्न झाला आणि या आमच्या संयोजन समितीनं, अण्णाभाऊ ट्रस्ट समा समाज अं, मंदिर ट्रस्टच्या वतीनं सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलंय, त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार. सर्व पत्रकार मंडळी, सर्व उपस्थित जनसमुदाय यांचं सुद्धा आभार. आणि असेच सालाबाद प्रमाणे हे कार्यक्रम दरवर्षी या ट्रस्टच्या वतीनं घेण्यात येतात. या ट्रस्टच्या वतीनं अ, मागच्या वेळेस अण्णाभाऊ साठे अ, जयंतीच्या निमित्त अ, मोठा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम सुद्धा यावेळेस घेण्यात आला होता. त्यानंतर फळ वाटपाचा कार्यक्रम आणि त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम सुद्धा मागच्या वेळेस अ, अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त झाला होता. या लोक लोक काय वस्ताद आद्य क्रांतिकारक अ, लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा पुस्तकं वाटप, लहान मुलांचा शालेय संच वाटपाचा कार्यक्रम सुद्धा घेण्यात आलेला आहे.
तरी धन्यवाद.
आद्य क्रांतिगुरु, सशस्त्र क्रांतीचे जनक लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंती जयंतीनिमित्त अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि असा स्तुत्यक्रम म्हणजे अण्णाभाऊ साठे समाज मंदिर ट्रस्टच्या सर्व अध्यक्ष, सचिव, सभासद यांनी राबवला. त्यांचं पण मी मनपूर्वक अ, स्वागत करतो आणि त्यांना पण मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला जे सर्व जमलेले माझे बंधू आहेत, त्यांना पण मी लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मला दोन बोल- शब्द बोलण्याची संधी दिली त्या संयोजकाचा धन्यवाद, आभार.